पिक विमा दोन हजार पंचवीस खरीप. तर हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पिक विमा खरीप दोन हजार पंचवीसचा मिळणार मिळणार आणि मिळणार. फक्त आता महत्त्वाचा विषय, महत्त्वाचा प्रश्न तुमचा जो नेहमीचाच आहे की मग मिळणार तर कधी मिळणार? कारण की आम्ही खूप दिवसापासून हे ऐकत आहोत, खूप दिवसापासून ते लोक सांगत आहेत, तुम्ही सुद्धा सांगत आहेत, तारीख सांगत नाही, तारीख सांगितली तर खोटी तारीख सांगता. <clears throat> तर सर्वांना आपणा सर्वांना सांगू इच्छितो मित्रांनो, वेळोवेळी पीक विम्यासंदर्भात येत असलेले अपडेट मी नेहमीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, पोहोचवलेली सुद्धा आहे. आणि जवळपास सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की पीक विमा तर मिळणारच, कधी मिळणार ते सुद्धा सांगतो. आणि पीक विम्यासंदर्भातली जवळपास जी प्रक्रिया, जी प्रोसेस करावयाची असले, जेवढे जेवढे ज्या ज्या जिल्ह्यांचे उंबरठा उत्पादन सर्व काही साऱ्या गोष्टी कंपनीला शासनाला मिळालेले आहेत, जवळपास पैसेवारी आणेवारी जेवढं काही आहे सर्व प्रोसेस जवळपास झालेली आहे मित्रांनो. तर मग मित्रांनो आता सर्व काही प्रोसेस झालेली असलेली असताना अडकलं तरी कुठे पीक विमा का मिळत नाही आहे? पंधरा जानेवारीपासून किंवा पंधरा जानेवारीच्या नंतर पीक विमा मिळणार या संदर्भात सर्वदूर व्हिडिओ, सर्वदूर बातम्या पसरवत आल्या, तुम्ही सुद्धा तेच सांगत आहात, परंतु पीक विमा काय मिळणार नाही आहे, तुम्ही खोटे बोलता वगैरे वगैरे खूप साऱ्या गोष्टी या सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसमोर येतात आणि शेतकरी बांधव संभ्रमामध्ये असतात. या व्हिडिओच्या माध्यमातून जास्त काही न बोलता छोटासा व्हिडिओ बनवून कमी व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तर मित्र हो, आजची तारीख आहे <clears throat> बावीस जानेवारी, जवळपास आजची तारीख बावीस जानेवारी आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे खरीप दोन हजार पंचवीसचा जो पीक विमा आहे <clears throat> तो उद्यापासून ते एक फेब्रुवारी दरम्यान म्हणजे या सप्ताहात, या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याकरिता, वितरणाकरिता सुरुवात होऊन जाणार आहे. भले तुमचे काय क्लेम काय दाखवत आहे, काय दाखवत नाही आहे, <clears throat> कुठले शासन निर्णय निघले शासन, कारण की पीक विमा जमा होत असताना शासन निर्णय निघलेच पाहिजेत अशातला काही भाग नाही आहे. शासनातर्फे राज्य शासनाकडून पीक विमा कंपनीला त्यांचा हप्ता मिळाला, त्यानंतर पीक विमा कंपनीचं काम असते, त्यामुळे पीक विमा कंपनी शासन निर्णय काढूनच तुम्हाला तुमचा पीक विमा देण्यात यावा असं कुठेही लिहिलेलं नाही आहे, अशातलाही काही भाग नाही आहे. त्यामुळे तुमचा पीक विमा वेळप्रसंगी उद्यापासून तुमच्या खात्यावर सुरू व्हायला वितरण होऊ शकते. परंतु त्यामध्ये थोडीशी जर काही जर अडचण आली, फक्त आणि फक्त अडचण समजून घ्या, राहिलेलं काहीही नाही आहे आणि जे राहिलेलं आहे ते सर्वांना सर्वश्रुत आहे. मग तुम्ही म्हणता राहिलेलं काय आहे? राहिलेलं हे आहे की तोंडासमोर निवडणूक आहेत मित्रांनो, पाच फेब्रुवारीला मतदान आहे, त्याच्यानंतर सुद्धा दोन ते तीन टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. त्यामुळे काही जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली, काही जिल्ह्यामध्ये मागे पुढे झालं आणि कारणे जर वेगवेगळी दाखवल्या गेली ते मात्र शक्य आहे मित्रांनो, ते तुम्ही सुद्धा समजून घेऊ शकता आणि समजून घ्या मित्रांनो. कसं होईल, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू की वितरण सुरू होणार, आठ दिवसात तुमच्या खात्यावर पीक विमा जमा होऊन जाणार. परंतु काही जिल्ह्यातील शेतकरी म्हणतील आमच्यावर नेहमीप्रमाणे का अन्याय होतो, त्याचे कारण वेगवेगळे असतात आणि जे तुमच्या आमच्या समजेमध्ये समोर दिसण्यासारखं आहे ते तुम्ही स्पष्टपणे बघू शकता. निवडणुका, आचारसंहिता आणि या साऱ्या गोष्टी आणि कुठे ना कुठे या गोष्टीचा मागे पुढे लाभ घेण्याचा जो एक प्रयत्न तुम्हाला आम्हाला सवाला काही सर्व शेतकरी बांधवांना काही वर्षापासून जे पाहावयास मिळत आहे ते सुद्धा होऊ शकते. त्यामुळे काही जिल्ह्यामध्ये हा विषय डिले होऊ शकतो, मागे पुढे होऊ शकतो, परंतु तुमचा पीक विमा हा हमखास नक्की खात्रीशीर मिळणार, शंभर टक्के मिळणार, येणार, येणार म्हणजे येणार, येणार म्हणजे फक्त आता समजून घ्या कोणत्या पिकांचा येणार, खरीपांच्या पिकांचा येणार, ज्यामध्ये तुमचे उडीद, मूग, सोयाबीन, मका, बाजरी या पिकांचा असणार आहे. कारण की आता तूर सध्या काढणीला सुरू आहे, कापूससुद्धा सुरू आहे. त्यामुळे आता ह्या सर्व गोष्टींचे या वर्षीचा जो पीक विमा ही जी योजना आहे या योजनेनुसार कापणी प्रयोगावर आधारित उंबरठा उत्पादनानुसार साऱ्या गोष्टी होत असतात. त्यामुळे आता याला जवळपास शेवट शेवट नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष निघून जाईल पाडव्याच्या अगोदर आणि तुमच्या आपल्या होळीच्या नंतर, होळी आणि पाडवा या दोन सणांच्या दरम्यान तुम्हाला कापूस आणि तुरीचा पीक विमा मिळण्याकरिता सुरुवात होऊन जाईल. परंतु याच आठ दिवसाच्या आत ताबडतोब या दोन चार दिवसामध्येच आता उडीद, मूग, मका, बाजरी आणि सोयाबीनच्या पीक विम्याच्या वितरणाकरिता सुरुवात होऊन जाणार आहे. तुमच्या खात्यावर हा विमा पडण्याकरिता सुरुवात होऊन जाणार आहे मित्रांनो. तर मित्रो, आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला विश्वासार्हता वाटेल आशा करतो. नाही वाटली तर दोन चार दिवसामध्ये ज्यावेळेस तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, काही शेतकऱ्यांच्या खात्याचे क्लेम स्टेटस होतील, नक्कीच चार दिवसाने काय होणं, उद्यापासून दोन दिवसाच्या अंतराने, चार दिवसाच्या अंतराने काय होणं, पण तुम्हाला या गोष्टीचा हा व्हिडिओ पाहिलेला जर असेल तर आठवला माझा व्हिडिओ हा दोन दिवसाच्या नंतर, चार दिवसाच्या नंतर, तर नक्कीच विश्वासार्हता पडेल की बुवा या या व्यक्तींनी अमुक अमुक दिवसाच्या मर्यादेमध्ये पीक विमा पडण्यास खात्यावर वितरित होण्यासंदर्भात सांगितलेलं होतं आणि खरोखर अक्षरशः तो झालेला आहे. तर आशा करतो मित्रांनो, नेहमीप्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली शेतकरी बांधवांकरिताची पीक विम्यासंदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट, गोड बातमी आपल्या सर्वांना आवडली असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये आपण दिलेली माहिती पसंत पडल्याच्या नंतर, विश्वासार्ह वाटल्याच्या नंतर आणि या व्हिडिओवर कोणी जर नवीन असेल तर त्या सर्व प्रेक्षकांना माझी कळकळीची विनंती आहे की याप्रमाणेच विश्वासार्ह माहिती सर्वात अगोदर मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचू शकेल, महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट पोहोचवू शकेल, याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या, बेल आयकॉनचे बटन दाबून घ्या आणि इतर शेतकरी बांधवांना, शेतकरी पुत्रांना सुद्धा ही गोड बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट मिळावी याकरिता या व्हिडिओला सुद्धा सर्वदूर त्याच्यापर्यंत शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांना सुद्धा पीक विमा खरीप दोन हजार पंचवीस संदर्भातली ही गोड बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या आमच्या उपयोगी माहितीसह आणि अजून एका गोड बातमीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.